नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर बघूया सविस्तर भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे साई. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे क्रांतिकुमार निळकंठ पाचकोट. गाव आहे मुंडगाव. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे छत्तीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एक हजार चारशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पांढरकवडा, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली तीन हजार एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एकोणतीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.